नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतबंध आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 20 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पपईची पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार खरबूजचे दर जे आहे ते चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये थोडीशी घसरण आज पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः 30 रुपयापासून ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 65 ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये आवक कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज डाळिंबसाठी पाहायला मिळते. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये त्याचबरोबर मिडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला गोल्डन सीताफळाची आवक पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीच्या लिंबांसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालांची देखील या ठिकाणी आपल्याला आवक जी आहे ते झालेली पाहायला मिळते.
तर त्याचबरोबर लिंबांच्या दरामध्ये आज या ठिकाणी सुधारणा झालेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न कणसाची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्न कणसासाठी पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 ते 10 रुपयापासून स्वीटकॉर्न कणसाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते 2 ते 3 दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलिंगडसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार, साईजनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आपल्याला कलिंगडसाठी बरेच दिवसापासून पाहायला मिळते. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला उमरान बोरांचे दर पाहायला होतात. क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला उमरान बोरांची आवक पाहायला होते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या चमेली बोरांसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून आपल्याला पिंक तैवान पेरूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर पेरूमध्ये थोडीशी सुधारणा बरेच दिवसापासून होताना पाहायला मिळते.